आज आपण बनवूया नवरात्रीमध्ये अष्टमीला किंवा नवमीला किंवा सप्तमीला या तिन्ही दिवसामध्ये ज्याच्या ज्यांच्याकडे कशी परंपरा आहे ना तशी कन्यापूजन करतात. आणि कन्यापूजनाच्या जेवणासाठी चण्याची भाजी करणे अत्यंत शुभ मानलं जातं किंवा सगळीकडे करतात. छोल्याची भाजी म्हणा तेही करतात. तर ह्या क चण्याची भाजी आहे ना आज आपण अगदी कमी वेळात आणि झटपट चविष्ट स्वादिष्ट बनवणार आहोत. तर त्यासाठी काय करायचं आहे, रात्री आहे ना चणा भिजत ठेवायचा आहे. आणि इथे तुम्हाला एक सिक्रेट सांगते मी, ज्यावेळेस आपण चणा भिजत घालतो ना त्यावेळेस याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे भिजत असताना ह्या चण्याला आहे ना थोडंसं मीठ लागेल. याला काळा चणा म्हणू शकता, हरभरेसुद्धा म्हणू शकता. ही हरभरेच आहेत, पण आता इकडे चणा बोलतात, कधी काही ठिकाणी हरभरे बोलतात. ह्याची भाजी इतकी छान होते ना अशीचसुद्धा. तर हे बघा अशा पद्धतीचे हरभरे आपले भिजत ठेवले ना की सकाळी आपल्याला पटकन असे तयार करता येतात. जर तुम्हाला वेळ नसेल किंवा तुम्ही आटवले नसेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये दोन ते तीन तास भिजत ठेवून कुकरला शिट्ट्या काढून घेऊ शकता. तर इथे बघा हे संपूर्ण पाण्यातले चणे जे आहेत ना आपल्याला कुकरमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि कुकरमध्ये काढत असताना की ह्याला जास्त आपल्याला मॅश करायचं नाही आहे किंवा जास्त आधीच आपले भिजवलेले चणे आहेत त्याच्यामुळे जास्तीचे असे आपल्याला काही शिट्ट्या काढून घ्यायची गरज नाही. एक ते दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. एक तेजपत्र घालायचं आहे आणि थोडंसं तूप घातलेलं आहे, म्हणजेच की घी घातलेलं आहे. व्यवस्थित असं थोडंसं पाणी ओतायचं आहे, कारण आपण एक ते दोन शिट्ट्या घेणार आहोत. इतकं आपले चणा बुडेल इतकंसं पाणी आपल्याला फक्त याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. ह्याचा तर शिट्ट्या होईपर्यंत आपण इकडे मसाला तयार करून घेऊया. आता मसाला हा साधा सोपा आणि सरळ आहे, इतके याच्यात काहीच अवघड असं नाही आहे. अद्रक आणि मिरची घेतलेली आहे, याच्यामध्ये सुके मसाले घालणार आहोत आपण. जिरा पावडर घालायचे, एक मो चमचा मोठा असेल त्याने किंवा छोटे चमचे दोन असतील. जिरा पावडर घालायचा, जिरा पावडर धना पावडर हे दोन्ही आपल्याला व्यवस्थित ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं आणि हे ठेचून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याच्यामध्ये कोणताही तुम्ही म्हणजे मसाला, गरम मसाला कोणताही तुम्ही जो घरी यूज करता तो घालायचा आहे. हळद घालायची आहे. आता मिरची पावडर घाला किंवा तुमचा घरातला मसाला घाला, तुम्ही कोणताही, पण मिरची पावडरने कलर छान येतो आणि चवीला पण थोडंसं छान लागतं. मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आमचूर पावडर घालायची आहे. आमचूर पावडर जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही एक चाट मसाला घालू शकता. कोथिंबीर घालायची. हा मसाला पण इतका जास्त असा काही हेवी नाही आहे, पण हा मसाला व्यवस्थित अद्रक आणि हे आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे.
जास्त असं हे नाही, याच्यात दुसऱ्या वाटण्यासारखं अद्रक आणि आपल्याला मिरची याची बारीक करून घ्यायची आहे. हा चणा तुमच्याकडे कोणत्या दिवशी बनवतात किंवा कोणत्या दिवशी कन्यापूजन करतात, सप्तमीला करतात की अष्टमीला करतात, तर मला कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये. तर ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि व्यवस्थित असं बघा याची ग्रेव्ही बनवल्यासारखं बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे आपला मसाला जो आहे ना चण्यांना अगदी व्यवस्थित लागला जाईल, चण्यापर्यंत पोहोचला जाईल असं म्हणते. आता शिट्टी थंड झालेला आहे कुकर, दोन शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. अगदी बघा कसा जास्त हा चणा मॅश अजिबात झालेला नाही आहे, हलकासा असा आपल्याला हा चणा बघा इथे एक बोटाने आपल्याला असा प्रेस करून घ्यायचा आहे. कसा चणा आहे बघा, खाताना अगदी चवीला छान लागतो. आणि हे नवरात्रीमध्ये हे नक्की बनवतातच, किंवा छोल्याची भाजी बनवतात, छोलापुरी चणापुरी तेच असतात. आता इथे आपण फोडणीला घालून घेऊया. तेल तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करून घ्या. इथे फोडणीमध्ये जिरे घालायचे, हिंग घालायचं आहे. हिंगानं काय होतं की चव छान येते. तर ही दोन मिरच्या आहेत ना अशा मीडियमच्या अशा मधून कापून घेतलेल्या आहेत, याने दिसायला छान येतो आणि फ्लेवरही छान उतरतो ह्याच्यामध्ये. आणि जी जी आपण ग्रेव्ही तयार करून घेतली होती ना ती ग्रेव्ही ह्याच्यामध्ये घालून घ्यायची. आता हा मसाला तुम्ही आहे ना मिक्सरला सुद्धा पटकन असा फिरवून घेऊ शकता. तुमच्याकडे जसं तुम्हाला शक्य असेल तसं तुम्ही हे मसाला तयार करून घ्यायचा आहे. ह्याला हलवत राहायचं, दोन ते तीन मिनिट व्यवस्थित हा मसाला भाजून घ्यायचा, खाली लागू नये, सतत असं हलवत राहायचं, म्हणजे करपूस असा वास येतो पटकन असं. बघा मसाला दाटसर झालेला आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे. अशा बेसवरती हा व्यवस्थित मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिट लागतात मसाला भाजण्यासाठी, कारण त्याशिवाय हे तेल सुटत नाही आहे. आणि मसाल्याला जितकं तेल सुटेल, मसाला जितका छान भाजेल ना तितकीच कोणतीही भाजी मसाले छान होते, चविष्ट होते. बघू शकता तुम्ही इथे. आता जे आपण आहे ना हे चणे घालून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला जास्त ग्रेव्हीची भाजी बनवायची नाही किंवा जास्त हेही बनवायची नाही आहे, पातळ बनवायची नाही अजिबात. तर हे आपल्याला चार ते पाच मिनिट ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून हा चणा आहे ना व्यवस्थित शिजला जाईल आणि याच्यामध्ये जे रस्स्याचं जे हे आहे ना ते सगळं असं उतरलं जाईल. बघू शकता किती दाटसरपणा आलेला आहे भाजीला, अगदी सुकाही नाही आहे आणि अगदी पातळही नाही आहे. मस्त असा हा चण्याची भाजी तुम्ही आवडीने कन्यापूजनासाठी करू शकता. आणि सप्तमीला आठ अष्टमीला आता आमच्याकडे कधी करतात ते तुम्ही सॉरी तुमच्याकडे कधी करतात ते तुम्ही कमेंट करून सांगा. बघा चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघू शकता तुम्ही, कमीत कमी चार ते पाच मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. म्हणजे अशा पद्धतीचे हे सुखा झाला पाहिजे. इतका आपण जेवढा रस्सा घातला होता ना, तुम्ही थोडासा रस्सा ठेवूही शकता जसं तुम्हाला असेल, पण हा असा भुनून चणा छान लागतो किंवा असं आमच्याकडे बनवतात. तुम्ही कसं बनवता तेही कमेंट करून सांगा. आणि ही पद्धत एकदा नक्की वापरा, नक्कीच आवडेल तुम्हाला. आणि कन्यापूजनासाठी तर हे करतातच, तुम्ही चण्याची छोल्याची सुद्धा भाजी करतात. बघा अशा पद्धतीचा हे चणा आपला तयार आहे. कुठेही तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीला सुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ह्याचा उपयोग होईल. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय.